लागोपाठ 3 दिवस सुट्टी असल्यामुळे आम्ही निघालो बाहेर फिरायला जायला. एक दिवस जा नाही तर 3 दिवस जा, लहान मुलं असतील तर सगळं सामान घ्यावं लागतं. कधी यांना काय लागेल सांगता येत नाही. आणि गाडी असल्यामुळे याला खेळणीसुद्धा घ्यायची होती. मग खेळणी सगळी जमवाजमव सामानाची करून आम्ही निघालो प्रवासाला. सकाळीच निघाल्यामुळे वातावरण अगदी छान होतं. थोडंसं ढगाळही होतं आणि मध्येच ऊनसुद्धा येत होतं. आणि स्वतंत्र दिवस असल्यामुळे ठिकठिकाणी झेंडे दिसत होते. झेंड्यांना रुई सलामी देत आम्ही निघत होतो पुढे. प्रत्येक झेंडा आला की तो सलामी द्यायचा. आम्हाला ते बघून खूप छान वाटायचं. आणि पुढे या पूर्ण प्रवासात ऊन पावसाचा खेळ हा चालूच होता. वातावरण इतकं छान होतं की या छान वातावरणात मस्त असा कडक चहा घ्यावा असं वाटलं आणि मग फूड कोर्टला थांबलो, चहा घेतला आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. पाऊस पडून गेल्यामुळे वातावरण अगदी छान झालेलं होतं. गप्पा मारत, गाणी म्हणत कधी पोहोचलो कळालंही नाही. पोचल्या पोचल्या हॉटेलला चेक इन करून आम्ही थोडासा आराम करून फ्रेश होऊन जेवण करायला गेलो, कारण सकाळपासून निघालेलो, खूप भूक लागलेली. आणि आम्ही कुठे आलो आहेत तर आम्ही आलो आहेत आज दमणला.